सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आगमनाने, परिभ्रमणाने गोदावरीचा हा परिसर पवित्र झालेला आहे. ह्या गोदावरीच्या काठी रामसगावपासून 5-6 किलोमीटर अंतरावरती मानिकदंड हे तीर्थस्थान आहे. तीर्थपुरीवरून टेंभी आंतरवाली आणि टेंभी आंतरवालीच्या पुढे मंगरूळ खरात या रस्त्याने जात असताना, मंगरूळ खरातकडे जात असताना डाव्या हाताला उढाण कंडारीचा फाटा लागतो, तो डाव्या हाताला जातो आणि उजव्या हाताला एक रस्ता, या रस्त्याने माणिकदंडकडे जावे लागते. हा माणिकदंडचा रस्ता अतिशय अडचणीचा आहे. सर्वत्र ऊसाची लागवड दिसते. या तीर्थस्थानाला जाण्यासाठी कुठेही रस्ता लागत दिसत नाही, शोध करावा लागतो. आम्ही शोधत शोधत अनेक शेतकऱ्यांना विचारत विचारत इथपर्यंत पोहोचलो आणि इथं या ऊसामधून ह्या मंदिराकडे, तीर्थस्थानाकडे जावं लागतं. या ठिकाणी हा झेंडा लावलेला दिसत आहे. बस एवढीच खूण आहे. हा झेंडा लावलाय म्हणजे इथून आतमध्ये ऊसातून या तीर्थस्थानाकडे रस्ता आहे, हा अर्थ घ्यायचा. आता आपण या तीर्थस्थानाकडे चाललेलो आहे ऊसामधून. तीर्थस्थानाकडे जाण्यासाठी रस्ता नाही, सर्वत्र ऊसाची लागवड आहे.
उसातून रस्ता शोधत आम्ही या तीर्थस्थानाकडे चाललेलो आहोत. हे लिंबाचं झाड आहे. त्या उसाच्या शेतामध्ये चुकून जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी हे मंदिर आहे. आपण आता माणिकदंड या तीर्थस्थानावरील मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. हे तीर्थस्थान, हे मंदिर आपण या ठिकाणी आलेलो आहे. हा झेंडा या ठिकाणी दिसतोय. हे तीर्थस्थान. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हे चोहो बाजूनी हे ऊस आहे. या ऊसाच्या मध्यभागी हे तीर्थस्थान आहे. हे लिंबाचं झाड आहे आणि या ठिकाणी श्री चक्रधर परमेश्वरा.
असं हे माणिकदंडचं आसनस्थान आहे. 1996ला या ठिकाणी जीर्णोद्धार झाला आणि पूर्वार्ध काळामध्ये स्वामी ढाकेफळ, आहेरमल ढाकेफळवरून, छोट्या माणिकदंडवरून, हा मोठा माणिकदंड आहे आणि या ठिकाणी आसन झालं आणि वायनायकांची भेट झाली. वायनायक हे पाडळी नावाचं गाव आहे, त्या गावावरून रामसगावला निघाले होते. सोबत कामाईसा होत्या आणि त्यांचं काहीतरी हरवलेलं होतं. तोडा हरवलेला असताना त्या शोधत शोधत येत होत्या. तेव्हा तेव्हा या ठिकाणी स्वामींचं जिथं आसन झालंय, इथं स्वामींचं आसन असताना इथं या ठिकाणी पिंपळाचं झाड होतं. त्या पिंपळाखाली स्वामींचं आसन झालं आणि देवाला ते तेजस्वी रूप बघून, 32 लक्षणांनी युक्त असं परमेश्वराचं स्वरूप बघून त्यांनी स्वामींना दंडवत घातले, श्रीचरणाला लागले आणि म्हणाले, गोसावी एकलेच कसे काय आहेत? कोणी स्वामींजवळ सोबत भक्त नाहीत? मग स्वामी म्हणतात, लखुदेव भट्ट पुढे गावात गेलेत. आणि मग वायनायक परत स्वामींना म्हणतात, जी जी, स्वामींचं गमन कुणीकडे आहे आता? तेव्हा सर्वज्ञ म्हणतात, हे समोर तपोवनाला किंवा निंबगावाला जाईल. तेव्हा वायनायक म्हणतात, एकले असे का जाता? जी जी, रामसगाव खूप मोठं गाव आहे, सुंदर गाव आहे, तिथे दोन मंदिर आहेत, सिद्धनाथाचे आणि रामनाथाचे देऊळ आहे, तिथे या आणि माझं कुटुंब तिथे राहतं, मला आपल्या ठिकाणी क्रिया घडू द्या. अर्थपूर्वक परमेश्वराला त्यांनी प्रार्थना केली आणि त्या ठिकाणाहून या ठिकाणी थोडा वेळ स्वामींचं आसन झालं आणि मग वायनायकांची विनंती सर्वज्ञांनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. असं हे परमपवित्र ठिकाण आहे. परंतु या ठिकाणी आसपास कुठलंच गाव नाही आहे, सगळीकडून शेती आहे. शेतामध्ये ऊसाच्या मध्यभागात हे वेढलेलं आहे. स्थानिक शेतकरी या ठिकाणी सगळीकडून ऊस लावतो, थोडाही रस्ता ठेवत नाही. तर आता थोडासा प्रयत्न करून या ठिकाणी रस्ता करावा लागणार आहे असं या ठिकाणी आल्यावर वाटतं. परंतु या ठिकाणी वायनायक स्वामींना विनंतीपूर्वक रामस गावाला घेऊन गेले. हा एक या ठिकाणचं लीळा महात्म्य आहे. आपण देवाचं या ठिकाणी चिंतन करूया. म्हणजे बघा, परमेश्वर अर्थपूर्वक जर एखादी गोष्ट केली, आपण विनंती केली तर तो परमेश्वर स्वीकारतो असं या ठिकाणी वायनायकांच्या या प्रसंगावरून कळतं. म्हणून आपणही आपल्या जीवनात परमेश्वराला सदोदित प्रार्थना करूया आणि आपली आपली धर्मरूप क्रिया दररोज नित्यनियमाने करत जाऊया. हाच या ठिकाणी या लीळेतून संदेश मिळतो. आता आपण इथे स्मरण करतायत बाबा, त्यानंतर आपणही आपल्या जागी या लीळेचं चिंतन करून देवाला दंडवत करूया आणि पुढे मार्गस्थ होऊया. आणि कदाचित योग आला तर तुम्ही पण या ठिकाणी फार शारीरिक कष्ट घेऊन, कारण रोडपासून जवळजवळ 2-3 किलोमीटर हे आतमध्ये आहे, कच्च्या रस्त्याने यावं लागतं आणि कच्च्या रस्त्यापासूनही अर्धा किलोमीटर जवळपासमध्ये येऊन हे तीर्थस्थान वंदन करावं लागतं. सुखासुखी देव नाही भेटत, तो हाच प्रकार म्हणता येईल. म्हणजे ऊस बाजूला सारत सारत यावं लागतं. आत्ता अनुभवले आम्ही. आपण पण या ठिकाणी तीर्थस्थान वंदन करायला येऊयात आणि ही लीळा आठवूयात. पुनश्च स्वामी श्री चक्रधर भगवंतांना दंडवत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.